श्री व्यंकटनाथ महाराज शिक्षण संस्थाद्वारा संचालित व्यंकटेश बालाजी स्कूलमध्ये विद्यार्थ्यांचा Diwali उत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शुभ दीपावलीची सुरुवात ही वसुबारसच्या पर्वावर सुरू होत आहे. वर्ग आठवीच्या विद्यार्थ्यांनी दिवाळीचा आनंद घेत संपूर्ण शाळेच्या इमारतीला स्वतः तयार करून आणलेले आकाश दिवे लावले. आपण Diwali का साजरी करतो, Diwali साजरी करण्याच्या मागचा उद्देश काय, या विषयावर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी सजावट करून आणलेली पणती लावून दीपावलीचा उत्सव साजरा केला. विद्यार्थ्यांनी तयार केलेले आकाश दिवे व सजावट करून आणलेल्या पणत्या पाहून शाळेचे संचालक प्राध्यापक अवधूत ढेरे, सचिवा राजेश्रीताई गोळे, मुख्याध्यापिका सारिकाताई कडू, पर्यवेक्षिका मीनाक्षी महाजन व शिक्षक शिक्षिका यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. भारतीय संस्कृतीचं जतन करून विद्यार्थ्यांनी प्रदूषणमुक्त Diwali साजरी करावी हा संदेश सर्वांना दिला. या शाळेच्या विद्यार्थ्यांनी या दीपावलीच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमात पारंपरिक पद्धतीची वेशभूषा घालून दीपावलीचा आनंद असा एकमेकांना शुभेच्छा देऊन प्रदान केला आहे. मुक India news R seven मुख्य संपादक अनवर खान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.